नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्या दिवसचा हरभरा सोंगलेला आहे आणि उचलला पण आहे दुसऱ्याच दिवशी. चांबट होता तो, हे बघा. आणि गंजी आपण झाकून दिली आहे. काल रात्री इथली थंडी पडली, काल नाईट होती आपली. हे बघा, पूर्ण व्यवस्था केली आहे आपण इथंच नाईटची. पूर्ण तालपत्रीनं, एकाच तालपत्रीनं पूर्ण गंजी झाकून दिली आहे बघा, नाही का. गंजी का झाकली की जर रात्री जर वातावरण बिघडलं असतं, हवा सुटली असती तर तालपत्री झाकायला आपल्याला टाईम लागला असता आणि झाकूही नसती दिली. त्याच कारणानं आपण पूर्ण तालपत्री झाकून दिली. तर हे बघा, फक्त याला दोरी नव्हती बांधली अशी गोल, नाही का. हे बघा पूर्ण. आणि हे दड पडला नाही याच्यावर, तालपत्रीवर दड आहे, अजून तालपत्री ओलसर आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल. आता ऊन तापल्यानंतर याला सोकू द्या. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हरभरा सोंगणीला आला आहे हे कसं ओळखायचं. मला धनंजय पाडवे सरांनी कमेंट केलेली होती का बा हरभरा सोंगणीला आला आहे हे कसं ओळखायचं. आणि दुसरी कमेंट आपल्या खंडाळकर सरांनी केली, हे अमरावती जिल्ह्यामधलेच आहे. आणि धनंजय पाडवे हे कुठं राहतात यांनी काही कमेंटमध्ये सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. की आता या व्हिडिओमध्ये बघूया आपण की हरभरा सोंगणीला आला आहे हे कसं ओळखायचं आणि चांबट हरभरा सोंगला तर काही फरक होतील काय. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपला हरभराचा पेरणीचा कालावधी 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर असतो आणि आपल्या जमिनीनुसार भारी जमिनीत जास्त दिवस घेतात शेतकरी मित्रांनो हरभरा सोंगणीला, कारण की मुळी खोल जातात, ओलावा जास्त वेळपर्यंत टिकून राहतो, म्हणून आपल्याला हरभरा जास्त दिवस घेतात, नाही का. तर हरभऱ्याचा कालावधी 110, जास्तीत जास्त 115 दिवस लागू शकतात शेतकरी मित्रांनो. आणि लागतात जर थंडीच थंडी पडत असेल, आता आज रात्री थंडी पडली तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया की कसा ओळखायचा. हे बघा, माझा हरभरा सोंगणीला आला आहे. आज 106 दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो माझ्या हरभऱ्याला आणि 103 104 दिवसातच आपण सोंगणी लावली होती. तुम्ही बघू शकता, पहिल्या दिवसचा उचलला आणि गंजी पण लागली, गंजी झाकून दिली, कारण की रात्रभर दड पडत होता है ना, पूर्ण झाकून दिलेली आहे गंजी. तर हे बघा, ह्या चांबट हरभरा आहे, ह्या आलेला आहे. तुम्हाला तांबूस तांबूस दिसत असेल आहे ना. ह्या तांबूस हरभरा जर आपण सोंगला तर घाटे गळत नाही, कारण की ह्या चांबट आहे आणि घाटे पूर्ण वाळलेले दिसतात आपल्याला. हे बघा, पूर्ण वाळलेले आहे घाटे आणि ह्या चांबट आहे. हे बघा, मोडत नाही आहे. मोडते काय, याला इयानच कापावं लागेल. जर आपण असा उपडला आणि याला जर हलवला, हे बघा घाटे पूर्ण अलग झालेला आहे, घाट्यापासून अलग झालेला आहे. आपण जर याला आता ह्या डाक्या इथं ठेवा आणि आपण जर याला असं जर पाहिलं, असं जर केलं, हे बघा, थोडासा वेळ लागतो याला, ह्या तांबूस हरभरा असा चोडायला वेळ लागतो. आणि कलर पहा, आणि असा जर आपण सोंगला तांबूस भुरकट दिसत असेल, हे बघा असा कलर येईल हरभऱ्याला, म्हणजे मोरशे मोरशे नाही दिसणार आपल्या हरभऱ्यात, माल पॉश दिसत आहे, है का नाही. आणि कुठे कुठे असे ठिगळे असतील, हे बघा, ह्या असा भोरडलेला आहे, असे पिवळे घाटे दिसत असतील, हिरवट पिवळसर. हे बघा, हे बघा, दाना कसा आहे, भुरकट कलरचा सारखा आहे ना. हे बघा, ह्या आलेला आहे सोंगायला, असा पण तुम्ही सोंगू शकता, पण गंजीवर नेतांनी याला हिरवा पाला आहे, ह्या पण सोंगू शकता, पण याची टक्केवारी जर तुमच्या शेतात कमी असेल तेव्हाच सोंगावे, नाहीतर तिथली जागा सोडून द्यावे शेतकरी मित्रांनो. आणि सोंगणीला आला आहे, ह्याच परफेक्ट आहे आपल्यासाठी ह्याच. आणि याच्या पलीकडं सोंगायला कसा, म्हणजे हे बघा, जर तुमचा हरभरा पांढरा पडला, हे बघा, ह्या हरभरा पांढरा दिसत आहे तुम्हाला, दिसत आहे ना, ह्या पांढरा, ह्या जास्त कर झालेला आहे, हा जास्त कर झालेला आहे, याच्यात आपलं नुकसान होते. आज सकाळ संध्याकाळी थंडी पडते, चांबट येते, सकाळी सकाळी जर तुमच्या जर शेतात असं पांढरं पडत असेल तर सकाळी ह्या सोंगून घ्या, आणि दुपारी नंतर असा तांबूस हरभरा दिसत असेल तर ह्या तांबूस सोंगा, कारण की याच्यात घाटे गडणार नाही. याच्यात ह्या पांढरा दिसतो ना तुम्हाला, पांढरा अति पांढरा झालेला आहे. आता याची अवस्था ह्या जसा दिसत आहे तसाच ह्या येईल 2-3 दिवसानं, पण आपल्याला असाच सोंगावे लागेल, कारण की याची घाटी गडत नाही. चांबटच हरभरा सोंगा तुम्ही. आणि ह्या जो पांढरा दिसतो ह्या कर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, याला जर असं मोडलं, ह्या मोडून येतो हाय, आणि याचे घाटे पण गडतात. हे बघा, हाय गारपिटन पा, याला झोडपा बसलेला आहे. आणि चांबट जो हरभरा होता त्याला गारपिटीनं कुठंच झोडपा नाही बसला, घाटे कुठंच नाही गडले, कारण की ह्या अति कर झालेला आहे. असं होऊ नका देऊ शेतकरी मित्रांनो. आणि थोडंफार होतेच, तुम्हाला तिकडे दिसत असेल पांढरं पांढरं आणि तांबूस दिसत असेल आपला हरभरा, आहे का नाही. आणि कुठं भोरडलेला दिसत असेल, ह्या भोरडलेला होय, ह्या असा भोरडलेला आहे, असा पण सांगू शकता तुम्ही.
पण ह्या हरभरा असा गंजीत नाही लावू शकत, कारण की याला हिरवे पाला आहे, हिरव्या पाल्याचा गंजीत नाही लावू शकत. आणि थोडाफार असेल शेतामध्ये तर हे गंजीच्या काटाकाटानं टाकून द्या. आता राहिला विषय ह्या पांढऱ्या हरभऱ्याचा. पहा, याचे जर आपण घाटे तोडले, हे बघा, ह्या पांढरा पडला आहे, चांगला झाला आहे, कर झालेला आहे, आपण याला कर म्हणतो. हे बघा, बातच होते याचा, चुरा बातच होते, है ना. हे बघा, माल बघा किती पॉश आहे. आणि कर हरभऱ्यात जर कर झालेला हरभरा असेल आणि वरचा जर पाणी आला त्या हरभऱ्यावर तर असा कलर मारतो, थोडा काळपट येते शेतकरी मित्रांनो, थोडं मामूली, कारण की ह्या पाणी खाल्ल्या जाते. ह्या हरभऱ्या पूर्ण कर आलेला असतो, ह्या हरभरा पाणी खातो, थोडासा मळकट दिसतो. आणि ह्या तांबूस नाही दिसत, कारण की ह्या डांगीला हिरवाच राहते, म्हणजे डांगीला थोडीशी वलसर राहते, याचाच राहते थोडा. आणि पण आपण असाच हरभरा सोंगणीला व्यवस्थित आहे, नुकसान होत नाही आणि माल पण पॉश दिसतो. जसा आपण जर हरभरा गहू जर पूर्ण सोंगणीला आला, पूर्ण कर झाला आहे बा, आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काढतोच आपण मशीन भेटल्यानंतर, हार्वेस्टर भेटल्यानंतर, तर लगेच म्हणजे संध्याकाळी म्हणजे पाणी येते बा, आता उद्या काढत असतो पाणी आला तर गहू पा कसा कलर मारतो पांढुरका, पाणी खाल्लेला, तसंच आपला ह्या चणा दिसतो. कोणतंही पीक सोंगणीला आलं ते मार खाते शेतकरी मित्रांनो. आता दुसरी गोष्ट आपली, ह्या जो भोरडलेला आहे ह्या बघा, हा याला तुम्ही थांबले तरी काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो. याची जे शेंड्यावरचे घाटे आहे, हिरवे घाटे, हे याचे आहे, आहे का नाही? हे हिरवे घाटे नसले पाहिजे फक्त बस. हे हिरवे, हे थोडेसे पिवळसर आहे, याच्यापेक्षा हिरवे राहतात. जसं हे बघा, है ना, हे हिरवे घाटे, हे हिरवे घाटे नका सोंगू, याला येऊ द्या. जसं इकडं आपलं बदाड आहे, इथे हिरवे झाडं आहे, याची भरण क्षमता व्हायची आहे पूर्ण, म्हणून तो हिरवा आहे. आता ह्या भोरडलेला आहे ना, हे बघा, पिवळसर, तांबूस, हिरवे घाटे असा तर दिसेल, तुम्ही सोंगून घ्या. थोडेफार हिरवे पानं आहे याला, असा तुम्ही हरभरा सोंगू शकता. आणि हरभरा सोंगणीचा कालावधी 110 115 दिवस असा राहू शकतो, कमी जास्त शेतकरी मित्रांनो. आणि बेस्ट हिरवा हरभरा जर सोंगायचा असेल तुम्हाला, म्हणजे हिरवा हरभरा, तर अशा पद्धतीनं हिरवा हरभरा ह्या सोंगू शकता तुम्ही. आणि जास्त हिरवा असेल तर तो नका सोंगू शेतकरी मित्रांनो, कारण की तो भराचाच आहे पूर्ण, चिरमटलेल्यासारखे दाणे येईल, चिरमटल्यासारखा दाणा दिसेल. आणि असा तांबूस जर हरभरा दिसला तुम्हाला शेतामध्ये असा तांबूस, चांबट आणि तांबूस ह्या हरभरा सोंगू शकता. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वातावरण जर क्लिअर असेल, पाणी नसन येत बा, आता वातावरण ऊन तपत आहे, तुम्ही थांबून पूर्ण शेतातला हरभरा सोंगून ते एका दिवशी पूर्ण उचलून घेऊ शकता. हे बघा, असा हरभरा सोंगा शेतकरी मित्रांनो, ह्या बेस्ट आहे अशा पद्धतीचे सोंगाला, कारण की सोंगताना जेव्हा मजूर सोंगतं हरभरा आपला गुंतलेला असते, तिथलं काही नुकसान होत नाही आणि घाटे पण गळत नाही. ह्या गुंतलेला असते का नाही, मजूर कसं करतं, सोंगतं असं ओढते तर घाटे गळते कर हरभऱ्याचे, तर याचे नाही गळत शेतकरी मित्रांनो, तिथलं नुकसान होत नाही, काहीच होत नाही, काहीच घाटे गळत नाही. ह्या चांबट थोडासा मजुराले सोंगाले थोडासा ताण जाते, त्यांचे हात दुखतात, पण आपलं नुकसान नाही होत आणि व्यवस्थित सोंगणंही होते. आरामशीर सोंगायला लावायचं, एक दिवस जास्त लागेल नाही का. तर असा असा ह्या बघा, ह्या भोरडलेला आहे, ह्या पण असा सोंगू शकता तुम्ही. आणि फक्त पांढुरका नाही पडू द्यायचा, पांढरा पडला की तुमचं नुकसान झालं म्हणजे झालं. म्हणजे किती काही आपण त्याला सोंगलं, बाबू बाबू करत सोंगलं तर ते काही ना काही घाटे, कारण की करत धक्काही सहन नाही करत, धक्काही सहन नाही करत शेतकरी मित्रांनो. असा असा हरभरा सोंगा तुम्ही, ह्या तांबूस दिसत आहे तुम्हाला. आणि असाही सोंगू शकता भुरकट, हे बघा भुरकट, हे बघा ह्या भोरडलेला आहे, ह्याही सोंगू शकता. पण याची गंजीवर नेताना तुम्ही गंजीच्या काठाने माल लावा, जसा मी लावलेला तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल शेतकरी मित्रांनो, नाही का. आता आपल्याला धनंजय सरांनी कमेंट केलेलीच होती की हरभरा सोंगणीला आला आहे कसं ओळखायचं. हे बघा शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि चांबट हरभराही तुम्ही सोंगू शकता, काही फरक नाही पडत. गंजीवरही नेला आहे तरी काही फरक नाही पडत, येतो तो, कारण की कोणताच विषय होत नाही आपल्याला लागून येईल काय काय, कारण की ते झाड आलेलं आहे, दाणे पकलेलं आहे, काही होत नाही. मी तर जमा केलाच, याला काही होत नाही, है ना. हे बघा, ह्या भुरकट आलेला आहे, ह्या पण सोंगू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण ओळखू शकतो शेतकरी मित्रांनो हरभरा आपल्याला सोंगणीला आलेला आहे. फक्त काय हे हिरवे, असं हिरवे पूर्ण हिरवा दिसत असेल, जसा हे बघा इकडे लेट शिप गेलती आपली, हे बघा ह्या हिरवा हिरवा गार आहे, ह्या हरभरा नका सोंगू. हे बघा किती हिरवा आहे, हे बघा असे झाडं नका सोंगू, हिरवा गार आहे. हे नाही, हे हिरवे सोंगलं ना, हे वाहिलंय कापल्यानंतर तिथं वाहणारच आहे नाही का. हे झाडं कापले, हिरवे कापल्यानंतर झाड वाहणार, पण याच्यातले जे शेंड्यावर जे घाटे असतात हे भराचेच असतात. हे बघा हिरवे हरभऱ्याचे झाडं घाटे भराचेच असतात. हे बघा पोचटच आहे अजून.
आहे पोचटच आहे, है ना. हे नका सोंगू, याला टाईम आहे अजून. असा हरभरा नका सोंगू, तुम्ही असा सोंगू शकता. हे बघा, हे भोरडलेला आहे, ह्या सोंगू शकता तुम्ही, ह्या आलेला आहे. हे बघा, भुरकट हिरवट भुरकट दिसत असेल, है ना. हे बघा, आणि तिकडं बघा पूर्ण तांबूस दिसत आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये बघा तांबूस आणि पांढरा. ह्या हरभरा सोंगू शकता तुम्ही, पण हिरवा नका सोंगू. जसं आता इथे ठिगळे आहे हिरवे, हे बघा हे हिरवे झाडं आहे, असे नका सोंगू शेतकरी मित्रांनो, है ना. ह्या कमी हिरवा आहे, याच्यापेक्षा जास्त हिरवा इकडं आहे ह्या कोणत्यात. इकडं पतला झाला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपला इकडं पाणी आलेला होता. तर असं आपण नियोजन केलं तर आपलं नुकसान होत नाही. अशा पद्धतीनं आपण आपल्या शेतामध्ये पाहून नियोजन करू शकतो की आपला हरभरा आता सोंगणीला आलेला आहे. तांबूस हरभरा येऊ द्या, असे भुरकट तवा तो हरभरा सोंगा, कारण की नुकसान होणार नाही. हिरवट हरभरा नका सोंगू, भोरडेलाही थोडं, ह्या भोरडलेलाही हरभरा तुम्ही सोंगू शकता शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्या भोरडलेला आहे बघा, म्हणजे भोरडलेला कसा ओळखायचा, हे बघा भोरडलेला पिवळसर दिसतात आणि थोडीशी हिरवे पानं दिसतात त्याला, घाटे पिवळसर आहे. ह्या हरभरा तुम्ही सोंगू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या पांढुरका हरभरा आहे, ह्या पांढरा आलेला आहे, ह्या पांढरा कर झालेला आहे. असा जर पांढरा तुम्हाला दिसत असेल, हे बघा ह्या पांढरा आहे, ह्या कर झालेला आहे. याला जर असं मोडलं आपण, हे बघा एक डाक्या जर घेतला आपण शेतकरी मित्रांनो, असा जर मोडला आपण, हे बघा ह्या मोडतेस, हे बघा इथून मोडते. आणि चांबट हे बघा, ह्या पांढरा इथंच पांढरा आहे आणि समोर जर गेलं तर ह्या बघा तांबूस दिसत आहे. याला जर आपण असं केलं ह्या मोडत नाही, ह्या वाकतो, हे बघा हाय वाकतो ह्या, याचे घाटे गळत नाही. ह्या आला आहे सोंगणीला एक नंबर. अशीच पद्धत आहे हरभरा सोंगण्याची, याचे घाटे गळणार नाही आपली आणि आपलं नुकसानही नाही होणार शेतकरी मित्रांनो. असं ओळखायचं आपला हरभरा सोंगणीला आला आहे म्हणून. ह्या तांबूस बघा ना, तांबूस तांबूस दिसत आहे तुम्हाला. आणि ह्या भोरडलेला पिवळसर, थोडासा तांबूस, थोडेसे पानं हिरवे, ह्या भोरडलेला आहे नाही का. आता मला धनंजय पांडवे सरांनी कमेंट केलेली होती कसा ओळखायचा. आणि दुसरी गोष्ट कंडारकर सरांनीही, हे तर अमरावती जिल्ह्यातले आहे शेतकरी मित्रांनो, त्यांनीही विचारलं की तांबट हरभरा ओलसर हरभरा जर सोंगला तर ओलसर ह्या आहे, ह्या भुरकट, याला ह्या थोडासा ओलसर आहे, थोडा मामूली, याला गंजीवर टाकलं तर काही फरक नाही पडत, गंजी खराब नाही होणार. पण हे जर गंजीतनी दाबलं असा भोरडलेला तर बाकीचे ठिगळे खराब होऊ शकते शेतकरी मित्रांनो, कारण की ह्या हरभऱ्याला याला पानं हिरवे आहे ना, पानं ही पिवळसर आहे तर खराब होऊ शकतो. आणि हिरवा तर कसाच नका सोंगू, हिरव्याचे शेंड्यावरचे घाटेच भरायचे आहे. आपला ह्या हरभरा पूर्ण सोंगणीला आला आहे. असा जर थोडं थोडं भुरकट म्हणजे भोरडलेला दिसत असेल तो पण सोंगू शकता आणि तांबूस सोंगू शकता. पांढरा तर आहेच नाही आहे ना, पांढऱ्याचा तर विषय आहेच नाही. असे पांढरे डाके दिसत असेल ह्या तर सोंगूच शकता तुम्ही. तर आपण असं ओळखू शकतो आपल्या शेतातनी हरभरा सोंगणीला आला आहे म्हणून. तर जास्त कालावधी म्हणजे हरभऱ्याचा कालावधी जास्तीत जास्त 115 दिवस शेतकरी मित्रांनो. एकदमच भारी जमीन असेल तर घेतेच तिथले दिवस. जर आता कुठे अवकाळी जर पाणी पडला असेल 10 तारखेचा, त्याने तर दिवस वाढवले. जसा माझा दुबार पेरणीचा प्लॉट आहे तिथं महिनाच लागणार आहे आता. तर 10 तारखेपासून पकडा तुम्ही महिना. जर ऊन जर तपली तर लवकर येईल. आता बघा 10 तारखेपासून थोडंसं ढगाळ वातावरण, ऊन तपते, गरमी होते, रातची थंडी पडते, तर याचाही फरक आपल्या हरभऱ्यावर पडतो नाही का शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण आपला शेतातनी हरभरा सोंगणीला आला आहे तर अशी आपण ओळख करून घेऊ शकतो आणि सोंगणी करू शकतो. आणि मजुराला सांगायचं की का बा हरभरा थोडासा घाटे गळू नका देऊ, आरामशीर सोंगा, आपलंही नुकसान होणार नाही आणि त्यांनाही भारी जाणार नाही सोंगायला. तर जर हे माहिती तुम्हाला आवडली असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. जर माझं काही चुकले असेल तर ते सांगा. तुम्ही अजून काही दुसरी पद्धत आहे का शेतकरी मित्रांनो ओळखायची, कसं ओळखायचं तर तुम्ही ते पण सांगा शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करा, मी बरोबर माहिती सांगितली काय तर. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.